Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मी कासारवाडीचा भाई आहे, माझ्याकडे पैसे मागतो का, असे म्हणत हॉटेल व्यावसायिकाला मारहाण करून कारची तोडफोड केली. तसेच हॉटेल मॅनेजरला शिवीगाळ करून हॉटेल पेटवून देण्याची धमकी दिली. या प्रकरणी भोसरी पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. ही घटना शनिवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री आठच्या सुमारास कासारवाडी येथील वरुण रेस्टॉरंट अँड बार इथे घडली आहे. याबाबत हॉटेल व्यावसायिक अमृत अन्नय्या शेट्टी, वयवर्ष छत्तीस, राहणार शास्त्रीनगर, कासारवाडी, पुणे यांनी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून ऋषिकेश उर्फ मुंगळ्या विश्वनाथ मोठे, वयवर्ष वीस, राहणार कासारवाडी याला अटक केली आहे. तर त्याचे साथीदार अरमान कपिल देशमुख, रोहित कदम, अभि मोरे, शिवा पवार, सर्व राहणार कासारवाडी यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी यांच्या हॉटेलमधून पाच बियर मागून नेल्या, मात्र बियरचे पैसे दिले नाहीत. त्यामुळे फिर्यादी यांनी आरोपी अरमान यांच्या वडिलांना याबाबत सांगितले. याचा राग आल्याने आरोपींनी हॉटेल मॅनेजर सुरक्षित देशमुख याला दमदाटी करून अठ्ठावीस एप्रिलच्या रात्री बारा वाजता अमृत याला मारून हॉटेल पेटवून देतो अशी धमकी दिली. दरम्यान फिर्यादी हे हॉटेलच्या मोकळ्या मागील जागेत कार पार्क करत असताना आरोपी दुचाकीवरून त्या ठिकाणी आले. त्यांनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. तसेच अरमान याने मी कासारवाडीचा भाई आहे असं म्हणत तुला दाखवतो अशी धमकी देऊन फिर्यादी यांच्या खिशातील सत्तावीसशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. तसेच फिर्यादी यांच्या गाडीची तोडफोड करून नुकसान करून पोलिसांकडे तक्रार केली तर तुझे हॉटेल चालू देणार नाही अशी धमकी देत शिवीगाळ केल्याचंही फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.